नमस्कार मित्रांनो, तर आपल्या सर्वांचं पुन्हा आमच्या या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत मांजरसुंबा गड या ठिकाणी. आपण पाहू शकता या ठिकाणी या ठिकाणावरून मांजरसुंबा गाव या गावाकडे लक्ष ठेवण्यासाठी ही तटबंदी केलेली आहे, आपण पाहू शकता.
मांजरसुंबा गावाच्या मागील डोंगरावर हा किल्ला आहे. किल्ल्याच्या डोंगराच्या सर्व बाजूंनी छोटी दरी आहे. गडाचे मुख्य प्रवेशद्वार गडाच्या दक्षिण टोकावर असून प्रवेशद्वार भक्कम असून सुस्थितीत आहे. प्रवेशद्वाराची उंची 25 फूट असून त्यातल्या बाजूला पहारेकऱ्यांसाठी देवड्या होत्या. प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूला प्रशस्त एक चौक आहे. या ठिकाणी चौकात प्रकाश यावा याकरिता भिंतीत कमानदार झरोके ठेवलेले दिसतात. प्रवेशद्वाराच्या छतावर आतल्या बाजूने असलेल्या घुमटावर चुन्याचा गिलावा देऊन त्यावर नक्षीकाम केलेले आपल्याला पाहायला मिळते.